नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आंबट गोड चविष्ट अशी ही गोळ्याचे सांबार अशी म्हणजे आमटी, तुम्ही म्हणा आमटी, तर अशी आपण गोळ्याचं सांबार बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा. 2 चमचे डाळीचं पीठ घेतलं आहे, 1 चमचा ज्वारीचं पीठ, अर्धा चमचा तांदूळ पीठ, खूप छान लागते चव, छोटा चमचा धणे जिरे पावडर, 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ, कोथिंबीर. तुम्ही ओली कोथिंबीर वापरू शकता, माझ्याकडे वाळलेली होती म्हणून मी ती वापरलेली आहे, तिची पावडर केलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात. आणि अर्धा चमचा तेल घातलेला आहे. आता हे सगळं छान आपण घट्ट मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा होईल असं मळायचं आहे. थोडंसं कमी वाटतं म्हणून मी थोडं पाणी जरा वाढवलेलं आहे. आता याचा छान आपण गोळा करून घेऊया.
खरं तर नुसत्या डाळीच्या पिठाचे सुद्धा गोळे करतात, पण असं घट्ट होतं आणि शिजायला फार वेळ लागतो. त्यामुळं अशी सगळे मिश्र पिठं केली की आतून छान शिजले जातात, म्हणून मी हे सगळे मिक्स पिठं केलेली आहेत. आणि ते आता आपण त्याचे गोळे छोटे छोटे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. छोटे गोळे केले की शिजून ते थोडेसे मोठे होतात, त्यामुळे छोटे गोळे केले की बरोबर आकार येतो. आता ह्या हाताला आपण थोडंसं तेल लावायचं आहे आणि छान गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, आता छोटे छोटे गोळे करून घेऊयात. शिजून त्याचा मोठा आकार होतो, म्हणून करताना छोटे छोटे करायचे. असे आपले गोळे तयार झालेले आहेत. एकूण तेवढ्या पिठाचे 14 ते 15 गोळे तुमच्या करण्यावर आहे, साईज तुम्ही कराल तशी आहे. आता हे गोळे 14 झालेले आहेत. आता मी चिंच भिजत घातली होती अर्धा तास, त्याचं आपण सगळं पाणी गाळून घेऊया. कोळ काढून घ्यायचा आहे. एक बाऊल खाली ठेवला आहे, त्याच्यावरती छोटी चाळणी ठेवलेली आहे आणि त्या चाळणीतून आपण तो कोळ गाळून घ्यायचा आहे. आंबट गोड चव अशी फार छान लागते आणि याला शेंगदाण्याचं कूट वगैरे अजिबात काही लागत नाही, त्यामुळं करण्यासाठी सुद्धा सोपी पद्धत आहे. हे बघा, आता हा कोळ आपण तयार करून घेतलेला आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये आपण 1.5 चमचा तेल घालणार आहोत. आणि तेल तापल्यानंतर थोडीशी मोहरी घालायची आहे.
तर तुम्हाला जर यामध्ये लसूण आवडत असेल तर तुम्ही लसूण घालू शकता, पण लसूणच्या ऐवजी हिंगाची जर केली तर ती फार छान लागते. मोहरी घालूयात. हिंग पाव चमचा. आता पीठ भिजवताना आपण पाव चमचा हिंग घातलेला आहोत आणि अर्धा चमचा हळद घातली होती. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग. आता हे सगळं तापलं छान, त्यामध्ये आता आपण हे गोळे सोडूयात. आणि 3 ते 3.5 वाट्या मी पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये कूट वगैरे काही घालायचं नाही, कारण जे पीठ असतं त्या पिठाचाच दाटपणा त्या पाण्याला येतो आणि पाणी छान दाटसर आपलं होतं. आणि जर अगदी पातळ वाटलं तर मग मी पुढची प्रोसिजर सांगते तुम्हाला. तर खोबरं, परत पाणी घातल्यामुळं आपण लाल मिरची पावडर परत घातलेली आहे 1.5 चमचा, पाव चमचा अगदी किंचित गोडा मसाला आणि हा चिंचेचा सगळा कोळ त्यामध्ये घालायचा आहे. आता छान ह्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर झाकण ठेवायचं. 5 ते 10 मिनटं आपण झाकण ठेवून उकळी आणणार आहोत, कारण हे गोळे आतून छान शिजले गेले पाहिजेत. आता चवीनुसार मीठ, हे बघा याला छान आता उकळी यायला लागलेली आहे. 1.5 चमचा मी चिरलेला गूळ घातलेला आहे. 1.5 चमचा म्हणजे साधारण अर्धी वाटीला थोडा कमी, कारण ह्याची चवच आंबट गोड आहे, त्यामुळं चिंचेचा आंबटपणा आणि गुळाचा गोडपणा असं दोन्ही समप्रमाणात झालं पाहिजे, तेव्हा ती चव छान लागते. आता यानंतर आपण याच्यावर थोडं झाकण ठेवूयात.
आता 5 ते 10 मिनटं मंद गॅसवर, मंद आचेवर आपण हे गोळे छान शिजवून घ्यायचेत, कारण आतून ते कच्चे राहता कामा नये, चांगले शिजले गेले पाहिजेत, म्हणून मंद आचेवर हे गोळे छान शिजवून घ्यायचे आहेत. आता जर आपल्याला पातळ असं वाटत असेल <coughs> तर पाव चमचा डाळीचं पीठ घ्यायचं, म्हणजे बेसन पीठ, आणि ते पाण्यामध्ये छान एकजीव करायचं आणि हे पाणी मग त्या सांबारमध्ये घालायचं. हे बघा, वाटीमध्ये मी पाणी घातले, थोडं कमी वाटलं म्हणून थोडंसं वाढवते. आता हे पाणी आपण त्यामध्ये घालूयात. हे बघा, छान गोळे असे शिजायला आले की असे वरती तरंगतात ते. आता हे पाणी आपण त्यामध्ये घातले. आता परत आपण झाकण ठेवून ते शिजू द्यायचे. असा हा दाटपणा येतो. आता आपण गोळा आतून शिजला किंवा नाही हे पाहूयात. गरम असल्यामुळे जरा थंड झाल्यानंतर तो बघूयात. हे बघा, छान शिजलेला आहे. आता एक आपण 5 मिनटं परत ठेवूयात आणि आपलं हे गोळ्याचं सांबार तयार आहे. अतिशय सुरेख, चविष्ट आणि रुचकर असं हे गोळ्याचं सांबार तुम्ही नक्की करून पहा. हे बघा, हे आता आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असं हे सांबार आपलं तयार आहे. धन्यवाद.